पण गटामध्ये चर्चा आहे पंचायत समितीला दादा सदाकाळ यांच्या पत्नी म्हणजे आमच्या वहिनी हे निवडून येणार आणि शरददादा जे उमेदवार देतील जिल्हा परिषदेला,
ऑयल क्या
उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद जो गट आहे ते दादा जे उमेदवार देतील त्याचं आम्ही ते काम करणार.
हा, तुम्ही सांगितलंय दादा जो उमेदवार देणार त्याचं काम करणार, परंतु भाजपा आणि राष्ट्रवादीची युती होईल का?
आम्हाला काही करायचं नाही, गल्लीत बसून दिल्लीचं राजकारण काय यायचं काही घेणं नाही. आमचं ठरलंय पंचायत समितीला सदाकाळ आणि शरददादा जे उमेदवार देतील जिल्हा परिषदेला त्यांचं काम करायचं.
म्हणजे दादा जे सांगतील तीच दिशा, बाकी काय बघायचं नाही.
दादा जी सांगतील ते दिशा, बाकी काही बघायचंच नाही. दादा म्हणले बटन हे दाबा ते दाबायचं, पण मडमधून ते आपला आमच्या ज्या वहिनी उभे राहणार आहेत पंचायत समितीला <clears throat> त्यांचं आम्ही काम चांगलं करू आणि त्यांना
छः सौ सात सौ है ना उसको
त्यांचं अगोदर काम आहे का गावामध्ये काही?
निवडून आणू. आता महेंद्र शेटची बरीच कामं आहेत, असं काय करताय? मडमध्ये जावं, आमच्या बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत. आता ते ओपनला जर लेडीजचं आरक्षण आलं म्हणून ते वहिनी उभी राहणार आहेत ना. शेटचं जर आलं असं तर काही विषयच नव्हता.
हा, तुम्ही एक दोन कामं सांगाल का?
चला आमच्या गावामध्ये तुम्हाला एक काम दाखवतो आम्ही. रस्त्याची कामं असेल, स्मशान स्मशानभूमी पशी जावा, तिथे त्यांचे बऱ्याचपैकी त्यांनी निधी आणला आहे.
दा- दाखवायला तर घेऊच आम्ही.
गावामध्ये मंदिरापाशी शेड बांधलं आहे, चांगले बरेच.
अजून काय कामं करावे अशी अपेक्षा तुम्हाला?
अहो ते कामं केली त्यांनी, अजून करणार आहेत, करतील करतील कामं चांगली.
अजून काय काय कामांची काय अजून अपेक्षा?
क- माणूस चांगला आहे, कामं चांगली होतील. वहिनींना एकदा निवडणूक लागू द्या, आम्ही विजय करू.
निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे.
हां हां त्याची काही काळजी करायची गरज नाही, पण शंभर टक्के आम्ही आमचं सीट निवडून आणणार. रेश्माताई सदाकाळ आणि शरददादा तिथे उमेदवार जिल्हा परिषदेला कोणी असू द्या तो.
शरद शरदादांनी महायुती महायुतीचं वरचं माहित नाही, स्वबळावर लढले तरी चालेल.
मी काय सांगतोय शरददादा, मी काय म्हणतोय, शरददादा एकदा आदेश आला का यांना निवडून आणायचं, आम्ही त्यांना आणणार आहे.
भाऊ नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल?
काय?
निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आता यांनी तर अक्षय भाऊनी तर सांगितलेलं आहे शरददादा जे देतील तेच उमेदवार.
हां.
हा,
आता काल तर सांगितलंय महायुतीचे अं, तुमचे अं, माजी आमदारांनी सांगितले की महायुती काही तर चालणार नाहीये, स्वबळावर लढणार आहेत. काय सांगाल?
हा नाही, पैसे पाठवतो मी त्याला सोहेलला.
स्वबळावरच लढायला पाहिजे, म्हणजे ज्याची त्याची धमक कळल काय ते.
फक्त त्याला माहित नाही ना सोहेल म्हणून नाही का ऑपरेट.